आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्यातील सोनाळे येथे व्हॉईस ऑफ मीडिया सांगली या संघटनेच्या जिल्हा उपाध्यक्षपदी पत्रकार हनुमंत शिंदे यांचा ग्रामपंचायत कार्यालय सोन्याळी येथे सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामविकास अधिकारी चिकदुडे साहेब, तलाठी नयना चव्हाण मॅडम, कृषी अधिकारी LM Kamble साहेब, ग्रामपंचायत सदस्य विजयकुमार बगली, ग्रामपंचायत सदस्य नितीन शिंदे, ग्रामपंचायत सदस्य अशोक बिरादार, ग्रामपंचायत सदस्य अभिजित कांबळे, ग्रामपंचायत सदस्य भरमण्णा पुजारी, क्लार्क अशोक येवले, माजी सरपंच लकडेवाडी महादेव बंडगर, युवा नेते रवी भरले, पंढरी सनाळे, नागेश गाराळे, ज्येष्ठ नेते पराप्पा निवर्गी, ज्येष्ठ नेते विठ्ठल सिदगोंड, बिरादार सूर्यवंशी, ग्रामपंचायत कर्मचारी गुरु पुजारी नदाफ उपस्थित होते. तसेच पत्रकार रामण्णा सनाळे यांचा सत्कार करण्यात आला.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.